सुतारांची शाळा होती त्या साईडला, तर ते इथे ना सर्व ज- शेतीचं कामाची अवजारं बनवायची.
हां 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 म्हणजे ह्या मित्रांनो वरची साईड आहे ना, हिला कवलटी आणि व्हाळीच्या तिकडे सुतार शाळा, बरोबर ना? हां, म्हणजे तिकडे व्हाळीच्या त्या साईडला सुतार शाळा म्हणून ओळखली जाते त्या एरियाला.
हा, तिकडे.
म्हणजे अशी कोकणात इंटरेस्टेड नावं खूप आहेत. आणि ही पण आपली झाडं होत आहेत थोडी.
एवढं फुटलं कसं रे?
ह्यो पण ह्यो पण फण
ह्या राण्या कापला
वरणं वाढलं
हे ह्याच फणसाचो ह्यो फणस आहे.
कोणीतरी. हो काय
होय.
काय म्हणतो तो?
मग ह्यातलं मी आजीन दिल्याचा बिया
हे जात वेळ.
मग असं काय झालं तो?
ह्या फणसाचं.
ह्याच्या आजीन दिले.
तर मंडळी फायनली फणस काढून झालेला आहे. हिरवा फणस भेटलाय आणि दोन कुसके दोन कुसके निघाले ना हो, होय ना?
हो हो.
दोन फणस कुसके निघालेत आणि हा हिरवा कापा फणस.
अमोल, हे बघ, हे बघ, पिकं आहेत,
आणि आता अमोलांच्या फणसावरचा काढायचा आहे. आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळे फणस काढताना बघा फणस, हा बघा फणस, हा इकडे एक आहे, परत खालती आहे बघा तिकडे एक आहे.
तीन तीन पिके आहेत.
तर आपल्याला हा फणस काढायचा आहे. हे काढ बाबा. हो दादा, मोठी काठी पाहिजे. नाही ती बघ ती बघ ती बघ उभी आहे
तिकडे वरती बाजू काय
तिथे, येईल की नाही?
तू जा व्हायचा ठेवता घेऊन ये जा, काठी घेऊन ये जा.
ए पाचे इकडे आहे जरा. होय नारली नीस, ती काठी घेऊन ये जा ना, जा लवकर फणस काढूया, जा धावत जा.
अंड्या पाठी आहे.
तर मी असा इझी चालू शकतो, पण ह्याच्यावर भीती वाटते.
चल प्राची काठी आणायला चालले, काठी घेऊन ये मोठी. तर मंडळीनू जी काठी आहे निवृत्तीकडनं ती पण तिथं वर ती पण लावलेली तिथं आहे, तिला विचार कुठं आहे मोठी काठी दे म्हणून सांग. तर मंडळी दुसऱ्या वरचं घर आहे, तिकडची काकी आहे, त्यांच्याकडे मोठी काठी आहे. म्हणजे त्यांच्याकडे मोठमोठी मा काठींची झाडं आहेत, त्यांनी मोठी काठी तोडून ठेवला नाही आणि आमच्याकडे छोटे छोटे आहेत. तर तुम्हाला दाखवतो फणस काढताना.
पाठीमागे बघ,
फणस अजून निघाला नाही आहे, बघू शकता पाहू शकता.
वर वर बांधलेली आहे.
फणस फणस फणस, कोकणचा रानमेवा फणस. फणस म्हणजे अमोल सांगेल.
मोठ्या मोठ्या रे.
इंग्लिशमध्ये फणसाला काय बोलतात? <laughs> इंग्लिशमध्ये फणसाला जॅकफ्रूट, बरोबर ना? जॅकफ्रूट ना, जॅकफ्रूटच. फणसाला काय बोलतात दादा इंग्लिशमध्ये? जॅकफ्रूट.
अरे त्या अमोलांच्या इथं बघ कप तिथं बांधलेली आहे ती मोठी आहे.
सोनीला माहित असेल हो, जॅकफ्रूट.
ए वर जा त्यांच्याकडे.
ती वरती
हे जा
मग
जा मग त्यांच्याकडे जा, तू व्हिडिओ मध्ये चमकतेस.
येणार पण नाही काठी.
जा ना तिथं घेऊन ये.
जो प्रवाह फणसाची आठ नका
काट काठी कुठं आहे? माल्यावरची नको दादा,
दांडी बांधून टाकला.
भीती नाही वाटत दंडाला माहिती त्यानं पण मी आरामात.
ती बघ ती दादा वरती कसली आडवी आहे. हो ती लाकडावरती आडवी कसली आहे. जॉईंट करा, जॉईन करा. तर मंडळीनो काठीचा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे फणस काढायचं कॅन्सल झालं आहे. तरी पण प्रयत्न करूया. आणि मंडळीने दाखवतो आमच्या घराच्या साईडला काही म्हणजे आमच्या वाडीतल्यांनी शेती लावले लावणी, ती दाखवतो तुम्हाला झूम करून. लावणी आहे हे बघा, पूर्ण भात लावलंय ह्या साईडला, वरच्या साईडला आमच्या घराच्या. बघा मी इथेच उभा आहे आणि इथेच भात लावले हे बघा साईडला, वरच्या साईडला. हो काका काय करताय मग? हा दूध आहे काय? हा शेण काढायला गेले होते. काम झाली की नाही? हम्म ठीक आहे. ओ काकाने फायनली काठी आणलेली आहे.
आणि वळी उभी करणार इकडनंच उभी करा हो.
वळी उभी करतात की गावळी. मंडळी काठी आणलेली आहे, आता तुम्हाला फणस पाडताना दिसणार आहे. आणि इकडून पण कुठे गेले?
खाल्ला येईल काय की वरणा काढू
थांब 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 थांबा थांबा आलो.
देवा इथं.
दगडीच लावा होते.
तर बघूया. अमोल तुला खाली जायचं लागेल भावा.
हो देवा हो.
नको नको इथना कसं काढणार? नाही नाही. ओ काका ते टोपण काका, टोपण चुलत काका कुठे होता? पाण्याच्या टाकी. थांबा थांबा एक मिनिट हा, क्लिअर दिसत नाही तुम्ही. कुठे गेला होतात? काय करायस?
झाडं मारायला.
<laughs> झाड झाड मारायचं काम घेतलाय. साफसफाई म्हणजे मंडळी आमच्या हे चुलत काका आहेत माझे. तर आमचं कसं पाण्याची टाकी आहे सार्वजनिक, तिचं चारा वाढला होता तो काढायला. इकडे फणस काढतायत, फणस काढतायत. नित्या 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 ते वड ते वड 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 फणस काढताय, फणस काढतायत.
फिरव फिरव गोल फिरव. तिकडं तिकडं आधी इकडं यो तिकडं टाक.
हा दोन आहे, दोन आहे.
वड पडला बरोबर टायमिंग मध्ये शॉट आलाय. एक खायास बघा, एक दोन काढास दोघं, खायास एक दोन तीन चार पाच. पिक्का आहे की हिरवा आहे तो? तिकडे एक आहे तो बघूया.
हा पोचताय. अरे सावकाश सावकाश.
आरामात.
अरे अरे.
<laughs> ताकद लो, बॅटरी लो.
अजून मागावं लागतं, अजून मागा.
आणि
माग काय जागा संपली.
ए अजून ते खाली लागते नाही, ते पण नाही, मग त्याचं ते लावून वर करतात.
अरे काठी मारी आहे अँटिक. पुढं बघ कशी आहे.
लोकांची बरोबर तो वाळा गेला.
जमेल पडला. वारं खूप आहे आपल्या इकडं. होय बाबा, टॅरेस जर घातलात ना वाराच वारावर. हा काय हो, चारी साईडने वाराच वारा. आता एक जोर.
कापून टाकायचं.
काठीची हाईट जास्त असल्यामुळे ना ताकद पुरत नाही. काठी बघ एवढे जाऊन देत.
काय झालं गेलास, माझ्या लक्षातच नाही खाली जायचं आहे.
नाही पुरणार, इकडे जावं लागेल हो.
सोडणार
अरे तिथं वर जावा.
पुढं झालात तर. हे आप्पा जात काय वर? ए वर जात.
आमचं नाही ते मोडतील, ते मोडूनच टाकतात.
दुसरी ह्याच्या ह्याच्या बेलासारखी मशीन तोडून टाकू आहे.
हा तो पण नित्या वर चढलं. नित्याकडे द्या.
तिथल्या दगडी थोडा काढून टाकायचा.
वड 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 अडकलाय.
जाऊ दे.
नाही गेला, परत बाहेर पडला.
डबल केलं हुक त्यांनी.
हा
वड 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 रे.
अरे आता आलं.
वड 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 वड.
असतो तू घटला
पडला पडला पड पडला. हिरवा, दोन्ही पण हिरव आहेत. पिकाच ठेवायच पाहिजे. तो पण कच्चा आहे ना हो प्राची?
पिकला तर खराब होतो. लय पिकला तो पाचता पाचता धरले दोन तीन ह्या ह्याच्या बिया बाहेर येते ह्या इथं वाळूवर.
तो पण कच्चा आहे, हा पण कच्चा आहे. झाले दोनच ना याच्यावर.
ए याच्यातला नितेच्या बापसा देवा आहे तो फणस ते हवा होतो काय.
ढेपू एक दे.
वडताव.
काय
एका एकाच.
अरे खाली कुंभ्यातले तर हाणा जावा जमिनीवर ना फोटो का गाठी पुरं त्याच्यावर आडवं पिकलं ना असं कासो
तर मंडळी फणस काढून झालेला आहे.
दादा जाऊन बघू बाबा.
खूप वेळ लावला आणि येत नव्हता. तर चला पुढे बघूया आपल्याला काय बघायला भेटतं.
ए फोडून दे भाजी करून आहे.
मंडळी चला परत तिथला फणस काढून झाला. ह्या फणसावरचा बरका फणस काढलाय, आता कापा फणस काढायला चाललोय. हो पिक्का असेल की हिरवा. चल अमोल आहे माझ्यासोबत.
ह्याच्या फोडून दे. अरे अमोल आहे तुटलं ना मग.
चला अमोला तिथलं पिकय
बारकोय
बारका पाहिजे की कापा? आपल्याला कापाच आवडतो.
मुंबईत गेलो होतो ना, पण फणस घेऊन मुंबईत गेलो होतो ना,
ते माझं कुठे गेला होता तुम्ही मुंबईला ते फणस घेऊन? काठी घे नाही, कुठली काठी?
तिकडे गेलो होतो विचारलं.
काठी कुठं आहे? ओ दादा, ओ दादा, काठी काय इकडे आहे?
ही बघ ही बघ ही बघ.
हा चल म्हणजे एक काठी घेतली.
ए
आज बघूया आमच्या जेवढ्या झाडावर फणस आहेत तेवढे पूर्ण कोसळून घालणार आहे काढून आणि पिकाचे ठेवणार आहे.
हा झाडाने घेऊन या आणि इकडे सांगतो जावा कापला आणि त्याच्या बलक पिकलेलं.
ठीक आहे. बर खायचं या मी काढतो, चढू ना वर, पाय घसरल्याची भीती. मंडळी हे बघा, हे हा अमोलांचा फणस आहे. हा बघा, हा अमोलाचा फणस आहे. नको काढू थांब. हे बघा, हा इकडे पण पिकलाय, तिकडे पण पिकलेत का रे वर? जॅकफ्रूट, जॅकफ्रूट म्हणजे फणस. हे बघ, हे खालचं पिकलंय बघ, पिकलोय हे खालचं, हे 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 इकडचं खालचं.
नाही नाही
हो बघ बाईला, हो इकडे बघ, हो फणस पिकलोय अमोल.
ह्यो बघ इथं पिकलं
तो तोच म्हणतो, ह्यो खालचा ना, हा हा ह्यो इथं इथं पिकलोय. हा तो एक पिकलाय. तर मंडळी हे बघ, हा तो एक पिकलाय.
आणि ह्यो बघ एक इथं
तर अमोल आधी पुढचे काढूया ना, पुढचे काढूया. म्हणजे मंडळी बारका फणस एवढा काय भारी लागत नाही, लागतो पण काय काय फणसाची वेगळी टेस्ट असते. तर आपल्याला कापा बघूया. कापा मस्त, कापा खाल्ला की खूप लोक खातात कापा. कापा फणस माहीत असेल तुम्हाला. तर हे बघा, आलो इकडे कापा फणस काढायला आणि ह्या फणसावरती अमोल चढणार आहे. मी चढू?
फणस
तो वड, तो वड आहे इथं, गिंजकू वड. मंडळी कुसलेला गिंजकू आहे. म्हणजे गिंजकू म्हणजे काय रे असं म्हणतात अमोल, काय म्हणतात काय गो? अरे आता पाडला नव्हता अंगावर. काय बोलतात गो यास?
काप फणस मेले.
कापा फणस नाही, हे वायलास, वायलू फणसाचा वायलू ना, <laughs> वायलू फणसाचा वायलू, वाय वायलू ना रे.
मग
थांब पाय का नाही माहित ना माहिती.
मग म्हणजे छोटा कुसलेला कुठला पिकलाय मंडळी बघूया.
तो बघ तो एक पिकलोय. खालाच वडूया.
थांब थांब थांब, कुठं आहे? हा हे पिको वडून नाही भावा उपयोग, नाही नाही फुटणार शंभर टक्के, मी हाताने काढतो.
नाही फुटत आहे.
वर दाखव थोड्या फणस दाखव वर.
अरे नाही फुटत.
मंडळी हे बघा वरती फणस आहे. नाही तो चांगला, मी वर जाऊन काढतो. मंडळी तो एक फणस आहे इकडे.
नाही वर कसे आहे वडा?
हम्म आता येणार नव्हता ना तुम्ही, आलात कसे? काम होतं ना तुमचं? हा चाल चाललाय.
आम्ही चाललोय.
हे वडून दे की, थांब थांब अमोल थांब थांब जरा,
अरे
मंडळींना दाखवूया. मंडळी फणस आहे तिकडे, बघूया आता अमोल वडतोय.
इथे बिया ठेव. अरे परवा दिवशी काम अमोल ते दाव्यात घाल नाही वर.
अमोलची काय ताकद पुरत अंगावर गेला.
नाही नाही गेली काय गडका दाव्यात?
वड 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 वड, बरोबर आहे.
हा तिथूनच वरूनच. नाही बाहेर नाही जाऊ.
हा वड वड वड, कमॉन कमॉन.
अरे तू पडता काय तिकडे नाही येत आहे रे, तिथे पडणार तो.
घाबऱ्या म्हणजे हे बघा ही कवलटी. दादा हेच कवलटी नाव का दिलेलं आहे? इकडे बघा, ह्या एरियाला आपल्या कवलटी नाव का दिलेलं आहे?
हा ते काय आता मला पण मला पण एवढं माहिती नाही.
जास्त झाडं आहेत म्हणून, म्हणजे तुमच्या आजोबा पंजानी दिलं असेल.
हा
आणि इथे आधी काय होतं? थांब जरा अमोल दोन मिनटं, अमोल दोन मिनटं.
ते काय नाही,
इथे काहीतरी आधी बोलत होते ना, काहीतरी घर कोणाचं तरी होतं ना इथं खालच्या साईडला भाळीये बरोबर.
इथे घर नाही, ती तिकडे घर घर नाही.
हं?
सुतारांची शाळा होती,
आधीच्या काळात.
म्हणजे सुतार सामान बनवतात ना वस्तू सगळे, त्यांचं हे होती शाळा होती सुतार, सुतारांची शाळा होती त्या साईडला.
हां इकडे बघून सांगा. हां हां
तर ते इथे ना सर्व शेतीचं कामाची अवजारं बनवायचे.
हां म्हणजे ह्या मित्रांनो वरची साईड आहे ना, हिला कवलटी आणि व्हाळीच्या तिकडे सुतार शाळा, बरोबर ना? हां म्हणजे तिकडे व्हाळीच्या त्या साईडला सुतार शाळा म्हणून ओळखली जाते त्या एरियाला.
हा तिकडे
म्हणजे अशी कोकणात इंटरेस्टेड नावं खूप आहेत. आणि ही पण आपली झाडं होत आहेत थोडी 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 मोठी. कुठं गेला रे? काय काय बोलतं काय? काठी तोडलं दादा, काठी बांधून द्यावा जरा,
हे ह्याच्यात काय नाही,
ठीक आहे, दम नाही.
कशा पडला काय नव्हतं.
अहो कुसलेलो तो बघा, तो तिथला काठी तोडला
ही सुटली तर काय बांधली.
तीच. तर मंडई ह्याला गिंजकू काठीला बांधतो ते, म्हणजे वडता येतं. ती मोठी जाणस हवी ती काठी. ह्या काय तुझ्या झालेला हातात?
हातोडी मारली.
अरे परवा दिवशी चांगलं घेतला
चांगली सुटेल तरी काय आता.
अजून.
हो बैला ना इकडे डुकरा गेली आतमध्ये.
रात्री आली होती वाटता. डुकरा काय येतील.
होय नित्यांची गायनी जातात
कधी
<laughs>
सोडला की येता इकडं नुसतं.
ही गाय आली असती तर जरा तरी खाल्ला नसता ना
आज नाही पण पहिली गेलेली आहे.
पहिली गेली गायचं चालू.
हो एकच आहे ना फणस अमोल, एकच आहे ना हे लास्ट? हा आणि बाकीचं काय झालं?
खाल्लेलं आम्ही.
वर आहेत का तिकडे?
नाही.
तिकडे तिकडे काय शिल्लक? <laughs> हा मग माझ्या आयडिया सक्सेसफुल आरामात. मग आता हातान पण काढू शकता. चांगला आहे काय? टापकन बसल. फायनली प्रयत्न करून वरती गेलेत. डायरेक्ट हातान काढताय.
हे परवा दिवशी चांगलं भेटलं असतं.
पिकालचे तांदूळ हातानच काढ.
हिरवा.
बाजूला हे पण काढतो.
हिरवा आहे मग घाला कसून.
हो हो
फायनली फणस आलेला आहे.
कुठला आहे तो आपण?
हा कुसलो आहे,
बाजूला राजीव,
तो वर दोनच
काय सांगताय? खरोखर
नाही
नाही.
वांद्राने सगळे ढेऱ्या.
बाजूला रे.
थांब थांब
तो पण खराबच झालेला.
मंडई, हा परत फणस एक खराब निघालाय. म्हणजे टोटल दोन फणस. बिया काढताय काय हो दादा याच्या?
आणून ठेव.
पूर्ण दोन्ही फणस किती मोठे होते होय दादा. सात आठ गडे भेटतील चांगली.
वरण इथं.
कसं उचलू भावा
वरण
आता कुठं येऊ?
समोर?
मुलांच्या फणसाच्या मुदात पिकलेलं तर आता काढायला हातावर खाली जवळ येतील हातावर.
बर, हा आता घुसवलं असतं. तो हिरवा आहे काय हो?
तो हिरवा
हिरवा आहे तो पण नशीब आता खराब झाला असता. म्हणजे हा कट झालाय फणस आणि हिरवा आहे, म्हणजे भेताळला आहे. होय ना अमोल? भेताळला आहे.
काय नाही भेटणार,
हा भेटेल बघ एका साईडला बघा.
तर म्हणजे फायनली काढून झालेत.
काय नाही नको नको मुदा बुडबुड.
तर दोन फणसावरचे काढून झालेत आणि अमोलच्या फणसावरचा आता काढायचा आहे.
अरे बुडबुडीत झालं त्याच्यात काय सुद्धा नाही. काय अशाच चांगलं भेटतो तो पिकलं सगळं.
आपल्या खायच्या लायकीचा एक पण फणस भेटला नाही, त्यामुळे दादा अमोलच्या फणसावरचं काढूया दोन, म्हणजे चांगलं खायापुरतं.
हम्म हा असंच काढा. दोन तीन तीनच मुदात पिकलेले.
ठीक आहे, चला जाऊया. तर मंडळी फायनली फणस काढून झालेला आहे. हिरवा फणस भेटलाय आणि दोन कुसके, दोन कुसके निघाले ना हो, होय ना?
हो हो अमोल हे बघ हे बघ पिक आहेत,
दोन फणस कुसके निघालेत आणि हा हिरवा कापा फणस. आणि आता अमोलांच्या फणसावरचा काढायचा आहे. आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळे फणस काढताना बघायला भेटतील.
तीन तीन पिके आहेत. थांब बघूया.
नाही नाही, हा बघा, हा इकडचा कुसला आहे, हा पण पिक्का आहे, हो मुदावरचा पण पिक्को आहे हो.
हो माहिती आहे.
तर मंडळी हा कापा फणस ठेवतो इथे साईडला.
मुदाच मला आम्ही खापर खाल्लेलं असतं तिकडे. काम पण घरी असून बघीच नाही.
वर पण आहे.
घुसवशील माझ्या, थांब काठी लावशील रे. हिरवा आहे की पिक्को आहे?
हो हिरवा.
हिरवा नको, पिक्को काढा.
हो हिरवा.
तो काय दादा काढताय, हातानं काढते ना, असंच टाका तिकडे जाऊन दे खाली.
थांब थांब.
थांब थांब, ठोसरू नको, फणसाच वाट लावशील.
उचलतं कसं आहे हिरवा तो.
छू अरे माकडा,
चल वर ये.
दोन तीनच आहेत. माकडानेच वाट लावला नाही फणसांची. हे शिरा काढून टाका ना. अयो ओय, काटात पडलं नाही काटा काढशाव काय तुम्हाला होईल काय?
काय गावाला हिरवा साप होतो
काय सांगता?
तो, बघ तो आवाजावर येत होतो हिरव्या कलरचा होता बघ साप होतो पण.
होय, हिरवा आहे की पिक्को आहे? मध्ये ही होत असं, दुसरा कोणतरी होता असं.
छे साप होता तो. सापाचं तोंड कसली कळत नाही. सगळा पिक्को आहे.
डेंगात फणस पकडला नाही.
त्याने फुकट किती घाललं आणि आधी भाजीच काढीत नव्हते गिंब.
पिक्को आहे.
जरा कोण घेता इथं?
कसा घ्यायची? उतरा खाली, इथं इथं पाहिजे,
राहून दे तिथं.
अरे तर दुसरं काढतो.
इथं राहून दे, नको एक बास एक बास.
काय करतो दुसरे घे बस झालं.
जर ह्यो घे जर.
बाकीचं अहो इथं पाहिजे वा, नाही पडणार तो.
तिथं ठेव आणि उतार. पडल कसं आधी मागता तर नको नको तर मरून दे, एकच खाऊन दे.
अरे मी तो पण देतो, ह्यो बारको चांगला होतो.
कुसलो आहे तो दादा,
दिसलो ना
सोड सोड तू हे खाली
आता बोलू तो पण काढीत होतो.
पुसलेलं
तो कसा काढशा ओतमून?
तुला ना त्याच्या झाडातलं तो चांगलं आहे बारको.
चांगलं म्हणजे सगळं चांगलंच ना, बेकार म्हणून काढलं की चांगले म्हणून काढलं हे कसं
तसंच तर अर्ध फुटतं अर्ध खराब होत.
ते तर हेच बेकार भाजी करून खायच नाही अगोदर. अच्छा गावात एवढं वजन होतं
मग
दादांनी ताकदलंय तो काढता या कोण जंगात
ऐका पुढचा असं
हायता खायचा हो.
हो.
हा इथं चांगला आहे.
तर बघ वर मोठा आहे तिकडं
अरे
पड
दादाचे कपडे
अरे गळलं पटकन.
पडलं फायनल,
ह्यो ह्यो पण काढून टाकू काय?
पडलं. चांदीन खाल्ला नाही ना, खारुताईन खाल्लाय.
ए ह्यो पण काढू काय?
तो मरून दे राहू दे, चल नाही तर काढून दोन्ही एक
नको तो कुसरून घाला,
कशी आहे?
दे माझ्याकडे चल.
असंच घाला.
कोसळू नको, राहू द्या.
चला
खातील तिथं फुकट किती पण.
वरचं पिकलंच काय माहिती नाही.
हो फणस दाखवा. दोन दोन फणस, एक पिक्का एक हिरवा आणि हा एक हिरवा, टोटल तीन हिरवे आणि एक पिक्का. हो चला
चला तुम्ही जावा, मी नाही इथं.
मग हा फणस मोठा. तर तर मंडळी चला फणस काढून झालेत तीन, आणि तीन फणस वेस्ट गेलेत, म्हणजे पूर्ण कुसून गेलेत. जे फण आम्हाला पाहिजे होता फणसाचा, काप्या फणसाचा फणस, तो आम्हाला पिक्का भेटला नाही आणि नको त्या फणसाचा भेटला, म्हणजे बारक्या फणसाचा भेटलाय. त्याचे पण गरे एवढे खास नसतात, म्हणजे अमोलांचा फणस आहे, आमचा पण नाही. म्हणजे अर्धा कच्चा आणि अर्धा पिक्का हिरवा असतो, नाही अर्धा कच्चा आणि अर्धा पिक्का असतो, त्यामुळे त्याचे घरी काय एवढे क्वालिटी लागत नाही. तरी पण आता नाविलाजाला खाणार आहे. तर मंडळी चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला परत खाताना पण दाखवतो, बघूया पुढे. आधी व्हिडिओ संपत नाही, परत तुम्ही म्हणणार खाताना वगैरे दाखवलं नाही काय. परत एक फणस काढलाय तो खाताना दाखवतो, त्याच्यानंतर व्हिडिओ संपवतो. चला लगे रो कोकणी दाखवतो. चला आता त्याचा की घेऊन मी घेऊ. चला डायरेक्ट मंडळी आता खातानाच भेटू. मंडळी हे बघा फणस काढलेला, हा पिक्का फणस फोडतायत, इकडे खायला आलाय.
तो फणस ह्यो पण त्याचाच फणस आहे आमचो.
अमोल गायब कुठे झालं मधीच, कुठे गेलेलं? घरी. हा बघा हा एक काढलेला आहे, हा हिरवा निघाला, हा एक हिरवा दोन, आणि हा थोडासा कच्चा आहे. टोटल तीन आणि दोन फुकट गेले.
चेटलाच नाही ना.
तर मंडळी हे बघा फणस खायला या.
शिमेला घाण लागली. कोंब आले मेले.
<laughs> का
बस झालं आता. अरे असं कसं काढला काढून?
सेल्फी वाला आला.
हे व्हिडिओ जाणार तुमचं असं सरभरीत सगळा.
हो चालेल, त्याला काय नाही.
कुसलो
आणि तोय संपूच दादाच नाही ठेवलात.
मोड आलं मेले.
मंडळी ही मजा आहे ना मंडळी, ही मजा फक्त आमच्या कोकणातच, जिथे साधी भोळी माणसं राहतात तिथेच, ना ॲटिट्यूड ना काहीच. कोणी पण येऊन दे, सगळ्यांना खुश ठेवणार असे आमचे, म्हणजे कोणी पण येऊन दे, कसला म्हणजे कर्जबाजारी नाही, शेतीत डुबले तरी माणसं झाले. म्हणजे वरच्या पट्ट्यात गेला बघायला नंतर शेती भीतीत कर्ज बिर्ज काढतात लोक, फाशी बिशी देतात. ते आपण आमचा कोकणाचा जो बली बळीराजा आहे ना तो बघा, सुखी समाधान, कसलं टेन्शन नाही काय नाही, खाऊन पिऊन निवांत.
प्रत्येक सीझनला खाणं भेटतं नाही.
हम्म. इकडे पप्पा, अमोल
ह्यो मस्त होतो.
आणि नित्या.
एवढं पडलं.
ह्यो आमचो, ह्यो आपलो ना पप्पा, हा ह्यो मेला मस्त आहे.
दोन
हे दोन आमचे.
एवढं फुटलं कसं रे?
ह्यो पण ह्यो पण पण
वाढणं वाढलं
आणि कापला कोणीतरी.
हे ह्याच फणसाचा ह्यो फणस आहे.
हो पण
खायचा
हे सांगतो तो.
मग ह्यातलं मी आजीन दिल्याचा बिया
हे जात वेळ.
मग असा काय झालं तो?
ह्या फणसाचं
ह्याच्या आजीने दिले अं, मला घरी खायला, आजोबांनी मी खाल्ले, मग इथं पण बियाणं घातला.
तर मंडळी चला, व्हिडिओ कसा वाटला? आणि एक फणस भेटला आपल्या पिक्का, गावी आलो पण मस्त.
दोन तो एक पाटील.
एक दोन, हा अर्धा कच्चा आहे. गावी आलो पण फणस तरी खायला भेटला, कोकणचा रानमेवा. तर मंडळी ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय करा, बाय करा हो, हात करा असं
Bye bye.
ते बाय.
मालवण म्हटलं म्हणजे खार खा.
काय खायचं ना खायचा पाहिजे तर बा.
हम्म.